So hey guys, welcome back to Sunny and Mayuri YouTube channel. तर चलो आज आपण बनाते. आज काय बनवते
ते बोलत नेहमी कुकिंग कुकिंग कुकिंग.
नाही, सध्या इथं कसं माहिती आहे, हिला कुकिंग वगैरे हिला आवड आहे जेवण.
ये का बुवा?
कुकिंगमध्ये चाललो. हा नाही, टेस्टी बनवते जेवण, असं नाही की नाही, असं थोडी. तू काय खराब बनवते का जेवण?
जेवण नाही खराब बनवत, पण आवड थोडंफार आवडतं.
मग पहिले हिला म्हणजे जेवण वगैरे बनवायला हिला यायचं नाही, पण आता लग्नानंतर एकदम चांगलं बनवायला लागले.
मी
मी हिला शिकवतो थोडं थोडं, असं बनव तसं बनव.
बोलो, बार बार झूठ बोलो.
तू कधी मला शिकवलं काय? मी तुला शिकवते ना सगळं.
अरे त्या दिवशी नाही का तुला युट्यूबमध्ये तुला दाखवलं असं बनवायचं असं तसं.
काय?
हिला थोडं थोडं शिकवलं मी.
काय? काय शिकवलं ते सांग ना, काय नाही शिकवलं आणि मला फक्त मला व्हिडिओज पाठवतो रील्समध्ये की मला हे बनव ते बनव, पण मी
हा म्हणजे ते मी ती मेहनत करतो ना, हिला रील्स पाठवतो तर त्यात पण एक मेहनत लागते. हिला रील्स पाठवतो असं बनव तसं बनव.
मेहनत काय, बसल्या बसल्या करायचं असं आणि पाठायचं.
तर चलो आपण आज बनाते. काय बनवायचं आज?
आज मी तुम्हाला शिकवणार आहे भाकऱ्या कशा बनवतात ते.
आणि प्लस खारी, सॉरी, भाकरी सोबत अजून काय बनवते?
आपण आज ज्वारीच्या भाकऱ्या बनवणार आहोत. आणि भाकरीसोबत मी मेथीची भाजी बनवते वेगळ्या प्रकारे.
हा, मेथीची भाजीमध्ये ही अंडा टाकते, म्हणजे डबल ट्रिपल प्रोटीन. भाकरी प्लस मेथी प्लस अंडा, तर ट्रिपल प्रोटीन एकत्र भेटेल. तर ठीक आहे, चला आज ही मला पण असं जेवायला खूप मजा येते जेवायला प्रोटीनचं वगैरे भेटतं ना खायला, ते भले फॅटचं नसेल तरी चालेल, पण माझं
तशी भाजी तुम्ही कोणी ट्राय नसेल केली कधी, कोणाकोणालाच माहिती असेल, पण मला असं वाटतं बऱ्याच जणांना माहिती पण नसेल. म्हणजे भाजीत आपण अंड पण टाकू शकतो.
ठीक आहे, मग चला आपल्या शेफला आपण कामं करायला लावूया.
चला, चला, नेहमी मलाच काम करायला लावू.
परात घ्यायचा असतो, परातीत पीठ टाकायचं.
आपण आज गरम पाणी यूज करून तुम्हाला दाखवते.
गरम पाणीमध्ये बनवणार?
तर ते हे बनतात, म्हणजे फाटत नाही.
तर आजच्या ब्लॉगमध्ये पूर्ण माझी बायको सगळं बनवून दाखवणार आहे. आज मी काय तिला
नेहमी मीच बनवते. आजच्या ब्लॉगमध्ये काय, आजच्या ब्लॉगमध्ये?
हा म्हणजे मी आता माझं काम आहे शूट करायचं, तर तिचं काम आहे जेवण बनवायचं. आमच्या 2 ते 3 तास आम्हाला जेवण बनवायला प्लस शूट करायला प्लस जेवायला आणि प्लस एडिटिंग करायला 3 ते 4 तास तरी लागतातच.
करायला जेवायला पण.
4 तास नाही, आम्हाला 5 तास तरी लागतातच लागतात. तर आपण आता बघूया. हे बघा, पीठ घेतलंय मी. हे कोणतं पीठ आहे?
ज्वारी.
हे ज्वारीचं पीठ आहे.
ज्वारीचं पीठ घेतलं आपण.
पूर्ण मिक्स करायचं पहिलं याला.
हे पाणी आपण थोडंसं उकळलं असेल आता, जास्त पण गरम घेतलं तर चटके लागतील आपल्याला. गॅस मी अजून चालू केला नाही.
गरम पाणी ती ह्याच्यात टाकणार आहे. गॅस ह्याचा चालू नाही केलंय, कारण की पहिला एक पीठ मळून झाल्याच्या नंतर ती पाणी ह्याच्यात टाकेल ती.
मला सुद्धा मी लग्नानंतर शिकली, हळूहळू करून मी बनवायला लागले.
तर तुम्हाला पण जर काय कुकिंगचं शिकायचं असेल
अजून तरी मला असं प्रॉपर येत नाही, थोड्याफार माझ्या चुका होतात, पण ठीक आहे.
नाही, पण तरी व्यवस्थित बनवते, असं काय चुका मला अजूनपर्यंत काय मी काय भेटला नाही चुका.
पाणी टाकून घेतलंय.
गरम गरम पाणी आहे. गरम पाणी कशाला टाकतात?
चटके लागले, चटके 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 चटके.
गरम पाणी कशाला टाकतात?
ते फाटत नाही भाकरी.
अच्छा, मग हे पण सांग असं पूर्ण.
सो आपण हे सांगितलं ना मगाशी, तुझं लक्ष नाही का?
तू फक्त बोलली गरम पाणी टाकायचं.
चटके लागतात, चटके चटके चटके. खूप गरम झालं पाणी.
फॅन चालू करू?
कर मग फॅन चालू, आवाज येणार नाही ना,
नको, राहून देतो. आता एवढं काय थंड वातावरण आहे, मस्त पावसाळा चालू आहे.
म्हणून आपण कुठेच जात नाही. पण आता आम्ही मस्त अजून ब्लॉग घेऊन येणार आहे तुमच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे.
हा,
नुसते जेवणाचे नाही, आता आम्ही बाहेर सुद्धा मध्ये मध्ये जाऊ डोंबिवलीमध्ये. बघा पीठ मळून घेतले मी.
आपण पीठ मळलेलं आहे पूर्ण.
नाही मळते.
मळते हे पीठ.
अच्छा, 3 भाकऱ्या होतील, 3.
ज्वारीची भाकरी आहे मस्तपैकी. मला ना प्रोटीनचं म्हणजे असं खायला मी आधीपासून विचार करायचो, मला असं प्रोटीनचं वगैरे खाणं असं कोणतरी असं मला पाहिजे होतं की प्रोटीनचं मला डेली असं कोणतरी बनवून द्यावं.
हे बघा असं खूप सोडायला लागते, मळायला लागतं त्याला.
3 भाग केले बघा, आता याच्यातले 3 गोळे बनवलेत,
पहिला घेतल्यात भाकऱ्या.
असे थापायचे. ॲक्च्युली ना किचनमध्ये ना जरा जागा होत नाही, म्हणून ना मी तुम्हाला पूर्ण नाही दाखवू शकत असं कशी बनवते काय, तर मला असं असं कॅमेरा धरून यावं लागतंय. चलो कसं
खूप सारं पीठ टाकून घ्यायचं बघा, नाही तर भाकरी चिटकते खाली.
थोडंसं काय ना
मोस्टली गरम पाण्यामध्येच करा. मी कधी कधी थंड पाण्यामध्ये पण मळतो पण करते, पण मग तेव्हा फाटतात थोड्याशा भाकऱ्या. मग मोस्टली गरम पाण्यामध्येच करा तुम्ही लोक, म्हणजे छान बनते तुमच्या. सो हे बघा असे कॉर्नरला हे होतं. आता आपण गॅस पण लावून घेऊया, कारण जास्त पण, कारण हा गॅस माझा मोठा आहे, तर मी आधीच काय लावून ठेवलं, थोड्या वेळाने लावते जरा भाकरी झाल्यावरती. सो आता आपण ही जरा उचलूया, म्हणजे खाली पीठ पसरून घेऊया. या आधी पीठ आहे, पसरवून घेऊया. आणि हात पण आपले असे पिठांमध्ये जरा बुडवायचे. हे बघा असे, आणि मग थापायचे. स्मूथली जेवढं कराल तेवढं चांगल्या बनतील त्या. चिरा पडतात त्या अशा. परफेक्ट म्हणजे माझी पण अशी परफेक्ट नाही आहेत, पण करते मी ट्राय. हळूहळू शिकतो माणूस प्रत्येक गोष्ट. मला मी लग्नानंतर शिकली बनवायला. घरी माझ्या मम्मी बनवायची प्रत्येक गोष्ट, माझी मम्मी घरी बनवायची म्हणून मी का कधी शिकलीच नाही. पण लग्न झाल्यावर सगळ्या मुलींना शिकायला लागतं. काय बोलतो, बरोबर ना? सासरी आलो तर आपल्याला सगळं शिकायला लागतं, सगळ्या गोष्टी नवीन असतात आपल्यासाठी, सगळं आपल्याला चेंज व्हायला लागतं. काय बोलतो?
हो.
तर
लाईफस्टाईल चेंज होऊन जाते ना पूर्ण. आपल्याला स्वतःसाठी नाही, दुसऱ्यांसाठी जगावं लागतं लग्नानंतर.
आपल्या आवडीनिवडी बाजूला राहतात, मग नवऱ्याच्या आवडीनिवडी आपल्याला जपायला लागतात.
नवऱ्याला बायकोसाठी जगावं लागतं, बायकोला नवऱ्यासाठी जगावं लागतं.
सो ही बघा कशी झाले, झाले ना? थोडीफार फाटते ती, बट ठीक आहे. हे बघा असं स्मूथली करायला लागतं ते, एकदम हलके हात ठेवून. छोटी साईज केली तर लवकर बनते, मोठी करायची असेल तर मग टाईम लागतो. आणि मग मोठी केली तर फाटण्याची मग शक्यता असते त्याच्यात. ते मी मोठीच केली म्हणजे ना, जास्त पण छोटी नाही झाली माझी, मोठीच झाली.
हो.
सो तवा पण आपल्याला तापून घ्यायचा छान असा थोडा.
तवाचा गॅस चालू आहे ऑलरेडी. भाकरी जी तयार झालेली आहे, आता ही मस्तपैकी गॅसवर ठेवेल. मस्त झालं एकदम गोल.
बघा.
मला वाटलं तू लाटणीने हे करते गोल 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 गोल.
थापायचं पण एक कला असते त्याची. हा बोलतो मी ड्रेसमध्ये पंजाबी दिसते.
हा, मला पंजाबी लुक मस्त वाटतो. हरियाणा.
सो आपला तवा पण थोडासा तापलाय. सो आपण उचलायची पण त्याची एक टेक्निक आहे. उचलायला पण मला थोडा प्रॉब्लेम होतो. सो मी काय करते माहिती आहे का, हे बघा मी अशी हे करते, प्लेट एका हातावर घेते आणि दुसऱ्या हाताने असं पटकन अलगद टाकायला लागते. सो हे असं जॉईन करायचं बघा. त्याच्यावर आपल्याला पाणी टाकायचं आहे.
सो पाणी आपण सगळीकडनं लावून घेऊया. जास्त पण पाणी टाकायचं नाही, थोडंसं ओलं होईल तेवढंच. चटके पण लागतात कधी कधी आपल्याला हे करताना.
हा.
पण ती एक म्हण तुम्हाला माहिती आहे ना, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. मराठी म्हण आहे ही.
तुला कोणी शिकवलं?
ऐकले मी टीव्हीमध्ये वगैरे, आणि आहे असं खरंच. सो हे पण चटका पण मला थोडासा बसला.
ठीक आहे. ॲक्च्युली ना मला मम्मी पहिले ही ज्वारीची भाकरी बनवून द्यायची, पण तेव्हा मला ना फक्त तांदळाचीच भाकरी आवडायची. मला ज्वारीची मला जास्त नाही आवडायची, पण पण ॲक्च्युली बघायला गेलं ना, हां, पण ॲक्च्युली बघायला गेलं ना ज्वारीची भाकरी खूप म्हणजे खूप हेल्दी आहे.
तांदळाची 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 मटणासोबत भाकरी खातात. प्रोटीन जास्त आहे, ही चांगली आहे, हेल्दी.
खूपच हेल्दी आहे. असं मला जेव्हा मनाला वाटायला लागलं ना बाबा नाही ही हेल्दी आहे आणि ती फक्त पोटात त्याचं काय फक्त पाणीच होतं, म्हणून मी जास्त करून आता ही ही घरी आल्यापासून ही ही वालीच भाकरी बनवते ज्वारीची.
हो,
ही तांदळाची अजून पण हिने कधी बनवली नाही.
तांदळाची आहेत मला.
हां मग ठीक आहे, कारण की आपल्याला मेन काय खायचं, हेल्दी खायचं आहे, तर ही बेस्ट आहे आपल्याला. आता ही बघा ही होते भाकरी. तर ही दुसरी बनवते. टोटल किती भाकऱ्या बनवणार आहे?
तीन तीन आहेत ना.
3 भाकऱ्या बनवणार आहे.
सो सो हे बघा आपली भाकरी मस्त. आता फ्लिप करायची आपल्याला थोडीशी आणि गॅस मोठा करायचा. हां, तुम्हाला सांगितलं नाही ना, आधी गॅस लहान ठेव, म्हणजे बारीक ठेवायचा असतो, नाहीतर जळते भाकरी. आधी बारीक याच्यावरच आपल्याला हे करायचं आहे, टाकायचं आणि पाणी लावायचं आहे. मग थोडंसं असं काट वरती आली की आपल्याला पलटी करायची आणि गॅस मोठा करायचा आहे.
रुमाली रोटी येते का तुला बनवता? रुमाली रोटी
नाही ना, मी शेफ नाही ना, नाही तर बनवली असती.
शिक ना, हे पण कसे शिकले तसं ते पण शिक.
गॅस मोठा ठेवायचा आपल्याला. भाकर शेकायला पण एक कला आहे, ते पण डिफिकल्ट असतं, म्हणजे प्रॉपर त्याची पण टेक्निक आहे भाकर शेकण्याची. जर आपण ती पण मी हे केलं आपल्या, म्हणजे ती आपण शिकलो नाही आणि असंच केले तर ती बरोबर नाही बनणार भाकर. मला पण आधी यायचं नाही, पण मी बघून बघून शिकले नंतर. टेक्निक तीच आहे की बारीक गॅसवर आधी ठेवायचं, नंतर मोठा गॅस करायचा. ते आपण थापून घेतलं आहे.
ही बनवता बनवता हिच्यावर पण लक्ष द्यायचं, नाही तर ही करपून जाईल आणि ही बनवत राहील.
मल्टीटास्किंग जॉब आहे हा. पलटी केले
हा आता ही बघा झाली आहे बरोबर.
झाले आता. आता ते हे बघा फुगते थोडी थोडी अशी.
फुगते बघा कशी ती. थोडंसं चिरा पडत आहेत कारण पीठ थोडंसं जुनं आहे, मला वाटतं जुनं असेल थोडं, म्हणजे तर खूप दोघंच आहेत ना आम्ही, जास्त आम्ही खात नाही भाकऱ्या पण. खातो का
जास्तीत जास्त आम्ही डेली दिवसाला एक दीड भाकऱ्या आम्ही दोघं खातो.
एकच खातो, दीड कुठे.
आता ही तीन बनवली ना, मला दीड होऊन जाणार ना.
ते आज पीठ जास्त झालं म्हणून. फुगते भाकरी छान, पण माझं पीठ जरा जुनं असल्यामुळे ते फुगत नाहीये. ठीक आहे, खूप दिवसांचं आहे ते, फ्रेश असलं की फुगते.
जुनं म्हणजे खूप आम्ही म्हणजे नवीन नवीन तुम्ही चक्कीवाल्याकडनं आणलं ना तेव्हा मस्त फुगते, मग जसे जसे दिवस जातात तसे तसे ते चिरा पडतात.
ते बघा चिरा पडल्यामुळे ती फुगत नाही जरा. दुसरी बघूया आपण कशी फुगते का दुसरी. पण अशी बरोबर झाली तरी ती नंतर नरम होते. हे बघा वन साईड तुम्हाला फुगणारी दिसेल पण पूर्ण नाही फुगत, आता चीर पडलेलं आहे. तर ठीक आहे. आधी मी याच्यानेच करायचे, आता मला हाताने करायची सवय झाली.
ओ my God, कशी उडवली बघितली का? इथून डायरेक्ट तिकडे.
सो दुसरी बघूया आपण ही वाली फुगते का. गॅस पण because हा मोठा आहे जरा, याला आपण बंद करूया, खूप तो तापतो कारण. बस झाली बारीक,
बस.
जास्त पण बारीक केली तरी पण ती फुगत नाही मे बी ना. थोडीशी अशी मीडियम ठेवायची, जास्त पण बारीक नाही. तर ही टाकून बघू आपण. चिरा.
Technology.
So हे बघा,
टेक्नॉलॉजी.
हे काय
<laughs>
ट्रेंडिंग आहे का काय?
हो,
सो हे असं लावायचं, असं चटके पण बसतात हे करताना, जरा आरामात करायचं.
आरामात आरामात करायचं, घाई घाई नाही करायची.
आधी मला हे करताना खूप हे चटके बसायचे, आता सवय झाली मला. Because तवा पण तापलेला असतो. काटांना मेन लावायचं because काट नाही तर कडक होतात, कडक बनतात ते.
आता ही बघा, ही आता फुगेल वाटलं वाटतं.
गॅस काय माहिती, जास्त पण पाणी नाही लावायचं. अशी तिला फिरवायची छान, चेक करायची आणि ती हे भाजली की नाही. अशी फिरवायची तिला छान अशी.
ते आता फुगणार फुगणार कधी ते?
हैं? क्या लगेगा?
आताच फुगते ना पण.
हो, आताच फुगत का.
आता ते थोडी थोडी फुगेल.
पेशन्स ठेवा, पेशन्स.
अच्छा, हमको सिखा रिया है।
सो बघूया. फुगवायची छान होती का अशी उलटी करायची.
फुगली ना? असं फुगली बिगली तर काय शॉर्ट नाही, असं फुगली बिगली तर असं काय प्रॉब्लेम नाही. मेन काय टेस्टला असला पाहिजे.
मी बनवता येते ना, बस झाले.
हा, बस झालं.
नाही, फुगते ती. मागच्या तुम्ही जर एक ब्लॉग बघितलं असेल, त्याच्यात आपण भाकरी दाखवलं, त्याच्यामध्ये फुगलेली छान. तुम्हाला काय सांगते, पीठ पण कधी कधी जुनं असल्यामुळे त्या भाकरी फुगत नाही, पण तरी पण थोडी थोडी फुगते ती.
तर बस.
चटके पण बसतायत मला जबरदस्त.
तर आता ही घासते भांडी, सॉरी. तर आता ही कापते मेथी.
अंडा भाजीचं नाव आहे मी अंडा मेथी.
अंडा मेथी.
हे मी ठेवलंय, मला नाही माहिती भाजीचं नाव काय.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
अंडा मेथी. चला, आपण आज अंडा मेथी खाऊ.
मिरच्या घ्यायच्या 2 ते 3, तुम्हाला जेवढं तिखट लागत असेल तेवढं.
जेवढं तुम्हाला स्पायसी खायला आवडत असेल तेवढं तुम्ही मिरच्या घेऊ शकता.
तर आपण 2 चमचे तेल टाकलंय. तेल चांगलं गरम होऊ द्या.
त्याच्यात 2 चमचे तेल टाकलं हिने. तर आता तेलचा मस्त कडकड आवाज आलाय.
कांदा कापायचा, कापड्या टाकायचा थोडा.
कांदा टाकायचा थोडा. मिरच्या नाही टाकणार.
टाकते पहिले कांदा फ्राय होऊ दे मग.
पहिला कांदा मस्तपैकी त्याला थोडंसं ब्राउनिश करून घ्या.
मिरच्या ॲड
सगळ्या मिरच्या ऍड करा.
आपण ह्याच्यात फक्त दोनच अंडे टाकणार आहे, कारण की आपल्याला मेथीची भाजी जास्त पाहिजे.
दोन अंडी बस झालं. दोनच टाकतो. कुठे अंडी?
बघ, म्हणजे माणसांवरती डिपेंड आहे, जसं माणसं असेल तसे तुम्ही अंडे टाका. आम्ही दोघंच असतो, त्यामुळे मला बस झाले दोन. थोडं मसाला टाकतोय, ॲड करूया मसाला.
हे बघा, असे गोल्डन झाले तरी चांगलं. मिरच्या पण अशा फ्राय झाल्या पाहिजे छान. हळद टाकू.
थोडीशी हळद टाकायची.
हळद फ्राय झाली की अंडी टाकू.
चल, अशी अंडी फोडून टाकायची याच्यात. मस्तपैकी दोन अंडी मिक्स केलेली आहेत.
त्याला अशी गॅस थोडासा मोठा करायचा आणि मस्त सगळं मिक्स करायचं.
मीठ नाही टाकलं?
टाकते ना मीठ. ते खरं सांगू तर माझी मम्मी आमच्या घरी अशी बनवायची, पण मी कधी लक्ष नाही दिलं. पण इथे येऊन मी आपोआप शिकली नंतर.
तिला एक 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 गोष्ट आठवायला लागली. इकडे येऊन.
आठवण नाही, मी बघितलीच नाही कधी. पण नंतर मी एकदा अशीच ट्राय करून बघितली तर तशीच झाली. मग तशी बनवायला लागले. माझ्या घरी अशी खायची म्हणून मी तसं शिकते सगळं बनवायला. हे बघा, असं मस्त हे झाले.
आता टाकूया आपण मेथी.
गॅस बारीक करू. इथे अंडे.
मसाला नाही टाकणार?
मसाला नाही, मिरच्या टाकते आपण. मसाला नाही टाकत मेथीमध्ये. ठीक. मस्त फ्राय करून घ्यायचं. आणि आता थोडी याच्यात मेथी ॲड करायची. मेथी शिजवायची याच्यात छान. छान असं पाणी असं घेतलं.
ही ॲक्च्युली आहे मेथीची भाजी, पण आपण अंडा ॲड करतो तर एक जबरदस्त चांगलं लागतं.
युनिक पद्धत आहे, जरा वेगळी पद्धत, छान लागते.
हां,
तुम्ही कधी ट्राय करून बघा.
ग्रीन व्हेजिटेबल्स खाणं हे कंपल्सरी आहे.
मस्त आता परतून घ्यायचे छान असं खाली.
झाली अंडा मेथी.
अशी थोडीशी पण बाहेर पडली की लगेच आतमध्ये टाकायची.
<laughs> अन्न वेस्ट नाही करणे का क्या? अन्न वेस्ट नाही करायचं.
हम्म.
तर नशिबाने भेटले ते, बाकीच्यांना कोणाला भेटत सुद्धा नाही. आणि मला अशा गोष्टी वेस्ट करायला नाही आवडत, खरं सांगू तर.
बरोबर आहे.
सो आपण आता मीठ ॲड करूया. सो आता याच्यावर झाकण ठेवून ते शिजून घ्यायला. आता याच्यावर झाकण ठेवून ती शिजवायची.
तर आपण चला 5-10 मिनिटं आपण वाट बघूया जरा. मस्त झाल्याच्या नंतर आपण मग खायला बसूया. तर मस्त एकदम वास येतो, मस्त असं भूक लागली आता. तर पूर्ण आपली भाजी तयार झालेली आहे. मला ताट दाखवतो तुम्हाला.
अजून एक भाकर आहे तुला. घेऊ अजून एक?
नाही, पहिले एक एक ना. तर आज जेवायला पण खूप मजा येणार आहे आज. ठीक आहे, पाण्याची बॉटल पण आणतो. तर ठीक आहे, आता आपण जेवायला वाढूया.
बघा भाजी.
हे बघा, ही भाजी आहे. सो आता ही वाढील जेवायला. बघा, तर मी जिम बिम लावले ना, तर मला वाटतं एकदम मी ॲब्स निघतील माझे पण. तर ही आहे अंड्याची भुर्जी प्लस मेथी. हे आहे आपलं चणा, बॉईल चणा, कांदा, मसाला. हिला असं कांदा वगैरे नाही आवडत, ही साधंच खाते.
आवडतं मला.
आवडतं? <laughs> आता मगाशी बोललो, नको बोलली तू. आणि भाकरी. सो चला आपण आता टेस्ट करूया.
खा.
घे, टेस्ट कर चल.
तुला भरू?
नाही, खा तू, खा ना एक घास पहिला तू खा. हे पण खा. Tasty, full full healthy.
झालं असं.
Full healthy. त्याचा एक चमचा खा. तर कसं ना.